जागेच्या वादातून मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी, एफआयआरची मागणी. अहिल्यानगर शहरातील पंचपीर चावडी माळीवाडा येथील रहिवासी नासिर हुसेन सय्यद वय 45 यांनी समीर खान, उमर खान पठाण आणि इतरांविरोधात गंभीर तक्रार दाखल केली आहे. दोघांमध्ये सुरू असलेल्या जुन्या जागेच्या वादावरून आरोपींकडून सातत्याने शिवीगाळ, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. संबंधित जागेचा वाद सध्या अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात प्रलंबित असून त्याबाबत अपील क्रमांक 49/2011 सुरू आहे. तक्रारीनुसार समीर खान पठाण हे व्यवसायाने वकील असून आपल्या पदाचा गैरवापर करून अर्जदारास त्रास देत आहेत. यापूर्वीही आरोपी आणि इतरांविरोधात भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. 3 फेब्रुवारी रोजी आरोपीने अर्जदाराच्या वकिलांना रस्त्यात अडवून अपील प्रकरणात लक्ष घालू नये, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. याबाबत जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपी आणि त्यांच्या साथीदारांनी अर्जदारास मारहाण करून धारदार शस्त्र आणि लाकडी दांडक्याने जीवे मारण्याची धमकी दिल्याचे नमूद करण्यात आले. तसेच खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देण्यात आल्याचा आरोपही तक्रारीत आहे. या घटनेनंतर अर्जदाराने तात्काळ 112 आपत्कालीन क्रमांकावर कॉल करून तक्रार दिली, मात्र पोलिसांनी घटनास्थळी येऊन दखल घेतली नाही असा आरोप करण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न करूनही फिर्याद दाखल करून घेण्यात आली नसल्याचे अर्जदाराचे म्हणणे आहे. आपल्या जीवाला धोका असल्याने संबंधित आरोपींविरोधात तात्काळ एफआयआर दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नासिर हुसेन सय्यद यांनी प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
मैं सैयद नासिर हुसैन, रहने वाला पचपी चौड़ी, ahmednagar. अभी ये जो वाद है समीर खान पठान, इसने जो झूठे एलिगेशन हम पर किए, ये पूरे झूठे एलिगेशन है। वो वकीली का गैर फ़ायदा लेकर ये सब कारनामे अंजाम दे रहा। एक्चुअल में उसने उस दिन हमारे जो देख रहे केस देख रहे, जिसका केस का नंबर है RCA 49/2011, इसमें वो सामने वाला वकील भी है और रिस्पोंडेंट भी है। ये उसका सेपरेट मैटर है, ये किसी क्लाइंट का मैटर उसके पास नहीं है। इसके वजह से वो ये ऐसे हथकंडे का इस्तेमाल कर रहा और पूरे नगर के बार एसोसिएशन की दिशा भूल करके, सब वकीलों की दिशा भूल करके उनका गैर इस्तेमाल कर रहा। तो मेरी ये विनंती है पूरे बार काउंसिल से कि ये इसके ऊपर ध्यान दे के इसको समझे, इसके चालों को समझे। ये पूरा पचपी चौड़ी पे इन्होंने ऐसा करके भले लोगों को बहुत त्रास दिए। ये अभी बहुत सारे लोग जो है इनसे पीड़ित है। ये वकील होने के वजह से ये मनमानी कारोबार करते, लोगों को धमकियाँ देते, ये इनका मतलब धंधा बन चुके है। और इनके घर में ऑलरेडी इन्होंने गैंग तैयार कर दी ली है, जिसके अंदर नवाज खान पठान जो उसका भाई है, उसका फिर दूसरा भाई है आवेश शेख निसार, तीसरा भाई है अल्तमस शेख निसार और मुसव्विर सिकंदर शेख पठान और शेख निसार इस्माइल, ये ऐसे 7-8 जन ये मिलके इन्होंने पूरे मोहल्ले को परेशान करके रख दिया है। और ये वकीली का मिसयूज़ कर रहे ले, ये इनको शोभता नहीं ये ऐसे झूठे एलिगेशन करने का। उस दिन जब भाऊ साहब का मेरे को फ़ोन आया क्या ये तुम्हारे जो नॉन एप्लीकेंट है इन्होंने रास्ते में गाड़ी अड़ा के मेरे को ऐसे धमकियाँ दिए, तो वो मेरे को जब फ़ोन आया तो मैं जा रहा था रास्ते से, तो होटल में बैठे हुआ था और 7-8 जन के बीच में बैठे हुआ था और मैं अकेला जाके उसको पूछ रहा कि भाई तूने ये ऐसा क्यों करा करके, क्या करा तूने ये, मेरे को व्हाट्सएप का फ़ोन आया था। तो उसने मेरे को गाला गलौज करना चालू करा उसने, और गाला गलौज करने के बाद उसने मेरे को ढकला ऐसा, तो मैं ढकलने के बाद मैंने उसको ऐसा ढकला, बस इतना हुआ तो बोले मारा, फुटेज है और ये सब ऐसे मतलब टेक्निकली बातें करके मेरे पे प्रेशर लाके ये मेरे को केस मेरे ख़त्म करने को लगा रहा। बस इसका उद्देश्य दूसरा कुछ नहीं इसके पीछे। और ये ऐसा बार बार हैरेसमेंट कर रहा है, ये ऐसा मतलब अभी का नहीं है, ये 2022 के अंदर भी इसने ये ऐसा कृत्य करा था, मेरे घर के लोगों को घर में घुस के मारेला था इसने और इसके भाइयों ने। मैंने उसकी रीतसर फिरियाद कोतवाली पुलिस स्टेशन में दी ली थी, उन्होंने चौकसी करके तपास करके वो फिरियाद नोंदे थे और उसमें बहुत विलम्ब होने के बाद में उन्होंने अच्छे से चौकसी करके वो फिरियाद नोंदी गई ली थी। पर इसने हमारे घर के अंदर बाद में हस्बैंड और वाइफ का विवाद होने की वजह से वो वाइफ को अलग पकड़ के भड़का के उसने वो अलग स्टेटमेंट देने को लगा दिया उसके अंदर, क्योंकि वो वकील है, वो ये सब चीज़ें जानता हो और उसका बहुत बड़ा मिसयूज़ कर रहा हो, ये ठीक नहीं है और वकीलों को ये शोभता नहीं है, ये ऐसे वकील को ये शोभता नहीं।
सदरील वकिलांनी जो काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे, त्या व्हिडिओमध्ये असं दाखवत आहे एकंदरीत की तुम्ही त्यांना मारताना दिसताय.
नाही, ते दिसतंय तसं, पण तसं आहे नाही. ते त्यांनी मारलं मला अगोदर आणि शिवीगाळ केली. आता तुम्ही विचार करा का 5-7 लोक बसलेले आणि एकटा माणूस जाऊन मारणार का? मी काय ही मॅन थोडी आहे, शक्यच नाही आहे ना ते.
आणि आता त्यानंतर जेव्हा मी माझ्या घरी परतलो तर याचे भाऊबंद आवेश शेख निसार, मुआज सिकंदर पठाण, नवाज खान पठाण, त्याचा भाऊ निसार शेख इस्माईल आणि अल्तमश शेख हे 5-6 जण हातात काटे, दांडके, तलवार घेऊन माझे पुढं आले आणि मला जीवेस मारण्यास धमक्या दिले यांनी.
तुमची मागणी काय आता?
हे कृत्य शोभतं का एका वकिलाला? आणि उलट तो खोट्या माझ्यावरती दबाव आणून हे सगळं वकिलाला हाताशी धरून सगळे वकिलांना त्यांची दिशाभूल करून हे असं माझ्यावर दबाव आणत आहे.
त्याच्यानंतर तुम्ही कॉल केला.
तुम्ही
हा, ते घडल्यावर एक मिनिट, ते घडल्यावर मी लगेच ताबडतोब असं घडत असताना 112 वरती कॉल केला आणि ते जे घटित होत होतं ते सगळं सांगितलं का हे लोक अशा अशा असं असं प्रकरण करतात, हे मला मदत पाठवा. तर त्यांनी मला काही मदत आली नाही. त्यापुढे मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठाणे अंमलदार साहेबांना हे सगळं प्रकरण सांगितलं, पण त्यांनी काहीही कारवाई केली नाही. आणि मला तिकडं म्हटलं तुम्ही घरी जा, तुम्हाला लागल्यावर बघू.
आता या संपूर्ण प्रकरणानंतर तुमची मागणी काय?
आमची मागणी हेच आहे का असे खोटे वकिलांवरती कारवाई व्हावी. यांच्यावरती अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांच्या ग्रुपमध्ये, जे त्यांचे भाऊबंद आहे ते चौकशी केली तर समोर येईल सगळं. आणि मी वेळोवेळी अर्ज दिलेले यामध्ये का हे असा असा त्रास देतात आहे आणि मी कायदा जपणारा माणूस आहे आणि वकिलांची रिस्पेक्ट करतो मी. मला माहीत आहे कायदा काय असतं ते, मी कधी हे पाऊल उचलू शकत नाही, पण ते हे फक्त बनाव करून हे सगळं घडवण्याचा प्रयत्न करतोय मला दाबत यावं म्हणून आणि मी केस काढून घ्यावं म्हणून. बाकी दुसरा काही बी याच्या पाठीमागच्या हेतू नाही आहे आणि यांच्यापासून माझ्या जीवास धोका आहे, कारण हे गुंड लोक आहे आणि यांना कायद्याची माहिती आहे आणि हे कायद्याचा गैरवापर करतात.
तारीख 3/2/2026 रोजी मी माझे कोर्टातले काम आवरून संध्याकाळी 6-6:15 वाजता पांचपीर चावडी ते माळेवाडा या मार्गावरून जात असताना पाठीमागून एक मोटरसायकल आली. त्यांनी मला सांगितलं की साईडला घे. गाडी आडवी लावली, मी साईडला घेतली आणि तो मला म्हणायला लागला की आमच्या मॅटरमध्ये जास्त इंटरफेअर करू नका, जास्त लक्ष घालू नका. मी म्हटलं बाबा ते मॅटर मी काही जास्त पाहत नाही, मी असिस्टंट म्हणून काम पाहतो, ते आमचे चौधरी एडी चौधरी वकील आहेत सिनियर, ते काम पाहतात.
तरी मग त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही हे करू राहिले, इंटरफेअर करू राहिले, तुम्ही जास्त लक्ष देता. म्हणलं असं काही नाही आहे. मग त्यांनी मला हे केले, दमदाटी केली, थोडी हुज्जत घातली माझ्याशी. आणि मग नंतर म्हणला मी बघून घेतो तुम्ही जर जास्त लक्ष घातलं तर. आणि मग मी माझं गाडी चालू केली आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग माझ्या ते जो नाशिर आहे पक्षकार, मग त्याला सांगितलं, बाबा असा प्रकार झाला आहे बाबा, हे चांगलं नाही, समोरचे लोक मला दमदाटी करू राहिले, असं झालं आहे, एवढं त्याच्या कानावर घातलं मी.
एकंदरीत ज्यावेळेस तुम्हाला दमदाटी दिली गाडी अडवून, तेव्हा तुम्ही बार काउन्सिलकडे काय तक्रार वगैरे काय दाखल केली नाही?
आणि मग त्यानंतर मी बार कौन्सिलचे अध्यक्ष आहेत आमचे कृष्णा धावरे म्हणून, त्यांना मी फोन लावला लगेच की असा असा प्रकार झाला आहे. मग त्यांनी सांगितलं, उद्या या भेटा, अर्ज द्या. त्याप्रमाणे मी अर्ज दिला होता. माझा लेखी तर अर्ज देऊन दिलेला आहे मी.
पुढील तुमच्या अर्जावर काय कारवाई वगैरे अजून?
नाही नाही, कारवाई झालेली नाही, काही नाही.